तर हिंदू कोण आहेत असं म्हणत गोळी झाडलेली आहे आणि दहशतवाद्यांनी ही झाडलेली गोळी मानेला लागून गेली होती. सुबोध पाटील यांनी या पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात प्रत्यक्षदर्शी म्हणून आपला थरारक अनुभव सांगितला होता. या हल्ल्यात ते जखमी झाले होते. तसंच सुबोध पाटील हे आता नवी मुंबईमध्ये परतलेले आहेत. आपण पाहतोय सुबोध पाटील हे ज्या दिवशी पहलगाममध्ये हा भ्याड दहशतवादी हल्ला झाला त्या दिवशी जम्मू काश्मीरच्या बैसरण खोऱ्यामध्ये पर्यटनासाठी गेले होते आणि त्याचवेळी हा नेमका दहशतवादी हल्ला झाला आणि या हल्ल्यात त्यांच्या मानेला गोळी चाटून गेली. मात्र ते या हल्ल्यातून थोडक्यात बचावले आहेत.
तिथे एक अतिरेकी जवळ आला. जवळ आल्यानंतर आम्हाला सांगितलं, हिंदू कोण आहे, खडे हो जा. आम्ही सगळे घाबरलेले होतो सगळं ते. आणि जे जो, जो कोण बोलत होता त्याला की त्याला ते शूट करत होता तो. आणि प्रत्यक्ष बघितलं, आम्ही सगळे घाबरलेलो होतो. मग त्याने आपलं ते कोण हिंदू कोण आहे, खडे हो जा. मग कोण काय हे करत नव्हते. मग त्यांनी लगेच आणि ते शूट करायला सुरुवात केली जवळूनच. एक समर्थ कृपा म्हणून गोळी माझ्या तिथनं मा मानेला लागून गेली. ते मला माहीत नव्हतं. शुद्ध मी बेशुद्ध पडले त्यावेळी. बेशुद्ध काही तासानंतर मी मला ते शुद्ध आली.